येऊ दे येऊ दे येऊ दे, त्याका झोपच येतली. तो ज्या पद्धतीत बोललो ना त्या पद्धतीत माका बोलायची गरज नाही, कारण माझ्याकडे देण्यासारखं भरपूर आहे. आणि त्यानं सांगितलं की गजर हा गाभा आहे आणि त्या गजराच्या गाव गाभ्यात त्यांनी काय दिलं ना तुम म्हणजे तुम्ही त्याचा विचार करा. गजराला सुरुवात करतोय. रडू नको बाळा, काय ए जरा उंच घे, पुढच्या वेळेस चेंज कर पट्टी, तुझी पट्टी चेंज कर, जरा असं खाली वाटता. सिरियसली. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी आणून देते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. रडू नको बाळा मी पाण्याला जाते, रडू नको बाळा मी पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते. जरा मजा येते. स्वस्ती बोमटता का नवीन पद्धत तुझी आली ऐक. शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान, शुभ मंगल सावधान सावधान सावधान. गंगा सिंधू सरस्वती यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वती वेदिका क्षिप्रा वेत्रवती महासुर नदी ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जले समुद्र सरिता पूजा सदा मंगल शुभ लग्न शुभ लग्न शुभ लग्न सावधान सावधान शुभ मंगल सावधान सावधान शुभ मंगल सावधान. काय माझ्याकडे आज पंचवीस वीस म्हणजे खूप वर्ष विराज बावकर वाजवायला असतो. त्याची तब्येत सध्या बरी नाही म्हणून वागदेकर बुवा जे सिंधुदुर्गातले आहेत, दिनेश वागदेकर, त्यांचे पखवाजवादक आहेत. यांनी आता हा यांनी आता माझी तिसरी बारी वाजवली आणि तरी पण मी ॲडजस्ट करून त्यांना, कारण मला माहिती आहे त्या पद्धतीत मी वाजवून घेतो त्यांच्याकडनं. आणि ह्यो अडाणी सांगता तो योगेश सामंत ना म्हणून ह्याचं भजन तुमच्या माहितीसाठी सांगतोय. ज्या दिवशी योगेश नसत ना त्या दिवशी ह्याका दुसऱ्यांची काय चाटूची लागत चाटूची लागत लक्षात घ्या, त्याच्यावर सगळा भजनाचा अवलंबून म्हणून ह्यो उडी मारता. आणि ह्यो सांगता मग पकवाजाने असं केलं पाहिजे, मग ते बारा मात्रा तेरा मात्रा, अरे तुझ्या मात्रा म्हटलं ना सुरुवातीच्या नोटेशनच्या, ते परत लोकांका सांगूची काय गरज आहे? तू म्हटलं ना पंधरा मात्रा म्हटलं, रूपक म्हटलं, तू चौताल म्हटलं, तू एकताल म्हटलंस, ते झक मारून सांगतं की एक दोन तीन चार पाच बारा पंधरा चौदा सात, कशा सांगूची गरज आहे? अरे तुझे काय गातच ना ते मात्रा त्यांच्या हातातून उठतात, ती अक्कल तुका होई. कसा एक लक्षात घ्या, आपण माणूस आहोत आणि पशुपक्षी पण फिरतात रस्त्यावर. आपण आपल्या माणसाच्या पुढ्यात जर पंचपक्वान्नाची जर पत्रावळी जेवण करून दिलं ना तर आपण त्याचा आस्वाद घेऊन पद्धतशीर आपण खाणार. पण तीच पत्रावळ जर गाढवाच्या पुढ्यात दिली ना गाढवाच्या, तर पहिली पत्रावळ ओढून पत्रावळ खाताली, मग जमिनीवर पडलेलो भात खातलो. तशी ह्याची परिस्थिती आहे. हे का वाटतं की माझ्यासारखं काय म्हणजे अगदी डॉमिनेट करून बोलणार कोण नाही, काय गरज नाही. तो जो कोण ओरड मारत होतो ना तो शंभर टक्के बरोबरच होतो, पण त्यांका त्या अंगान घेऊ घेऊ नाही तुका बुवा. तू भडकत म्हणजे काय उपकार करत? अरे भडकून काय संबंध कार्य करूची गरज? तुम्ही नाराज नाही. तो आता ना त्याका चारशे रुपये मिळाल्यावर त्याच्या तोंडावर असू ना, नाही तर तुमका मी सांगले, मी पहिलाच सांगले नाही त्याका शंभर दोनशे द्याशात तर तो उडावतो बस, नाहीतर तो उडू शकत नाही. गजराला सुरुवात करतोय. आई भवानी तुझी मायेचा सागर, आई भवानी तुझी मायेचा सागर, नवरात्रीला करू
नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर.
भवानी तुझी देवी
आई भवानी मायेचा सागर.
नवरात्रीला करू देवीचा जागर.
नवरात्रीला करू देवीचा जागर. नवरात्रीला करू देवीचा जागर.
उमा गौरी आणि पार्वती, आई जगदंबा तू भवानी.
आई जगदंबा तू भवानी, आई जगदंबा तू भवानी.
दुर्गा काली आणि चामुंडा, देवी चंडी आणि भैरवी.
देवी चंडी आणि भैरवी, देवी चंडी आणि भैरवी.
नऊ रूपानी रूपानी आली समोर, नऊ रूपानी नऊ रूप घेतली त्या देवीने. आणि शेवटी महिषासूर कशाला नऊ रूप घेतली तर महिषासूर राक्षसाला मारायला घेतली. महिषासूर राक्षस कोण? रंभ नावाचा राक्षस. आणि त्याचं प्रेम कोणावर जडला तर एका म्हशीवर, म्हशीवर प्रेम जडला. आणि म्हशी, तिचं नाव होतं म्हशिनी. म्हशिनी आणि रंभ राक्षस यांचं मिलन झाल्यानंतर महिषासूर राक्षस प्रगट झाला. आणि त्याने ब्रह्मदेवाची आराधना केल्यानंतर त्याका असो आशीर्वाद मिळालो की तुका कुठलो देव मारू शकत नाही किंवा तुका कुठलो नर मारू शकत नाही. आणि म्हणून सगळे देव मिळून त्या देवीची आराधना केली आणि त्यांच्या सगळ्यांच्या तेजामधून जी जन्मली ना ती ही जगदंबा आहे, लक्षात घ्या. ती महिषासूर मर्दिनी, तिने त्या राक्षसाक ठार मारल्या म्हणून नऊ दिवसात नऊ रूपं घेतलीत. आणि मग त्याच्यात ते सगळे कलर आहेत. हे कलर उगीच नाही दिलेले आहेत, त्याचा अभ्यास कर. व्हॉट्सअपचा वाचून सांगा नको सर, त्याच्यासाठी वाचन कर. त्या देवीबद्दल एखादा शब्द सांगलास तर सांग. आज आई ही मंडळी आली आहेत, ह्याच्यातली घरी जातील तेव्हा लहान लहान मुलं त्यांची विचारतील, बाबा कुठे गेलेला? तर डबल बारी बुवा गेलो, सिंदूर घातले, दोन बुवा इल्ले. काय सांगितले आणि त्यांनी? तर काय नाही, एक मंगलाष्टका म्हणाकच गेलो आणि दुसऱ्यान तरी देवी महिषासूर मर्दिनी कोण ह्या तरी सांगान गेलो. कात्यायनी, मग काय मग कोण तो कार्तिकेयची आई, सांग ना डिटेल का नाही सांगितलं? अरे बघ, रवत नको करू रे बशीसारखो, ए रवत करू नको तर सांग, नाही तर उद्याच्या बारीत सांग कोण असत त्याच्या बरोबर. ह्या सांग, महिषिनी, महिषिनी पासून निर्माण झाली आणि एकच नाही झालो निर्माण, महिषासूर नाही, दुसरं एक राक्षस त्याचा भाऊ निघालो, त्याचं नाव रक्तबीज. रक्तबीज त्याका कापल्यानंतर त्याच्या रक्तातून निर्माण व्हायचो राक्षस, तिचो पण संहार कोणी केला आणि त्या महिषासूरमुळे तुझे डोळे फुटतीत है तसा करून. अरे तुम्ही आयुष्यात ह्याच केलास, ऑर्केस्ट्रा केलास, लोकांवर बिंबवलास आणि चला. तुझी हिंमत नव्हती त्यांका पेलू, ह्याला गप्प राहायला सांगा, नाही तो आयोजकांना सांगतो मी ते प्लेन गजर घेणार, म्हणजे उपकाराक दिलो आहे वैसर. दहा बारा हजार रुपये घेतले नव्हते आणि त्यांच्यावर भडकता.
पैसे पुन्हा घेणार.
असं केव्हा एखाद्या वेळेस विषय माझ्या बाबतीत पण घडतो, पण मी त्या प्रेमान घेते, बरोबर त्याका घेऊ का प्रेमान. ह्यांना अर्ध्यावर सांगितल्यानंतर त्यांका प्रेमान घेतले, नाही तर वय वय झालं सरलो तो जेव त्याका पचना ना, घास घेऊ गेलो का गुंडो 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 करीत होता.
सवय आहे, सवय आहे, सवय.
तो इतको बारीक किती रवलो माहिती आहे.
जाऊ.
जाऊ दे, माफ कर दिया, माफ तेरे को, चल. आता ना सिंधुदुर्गात आमच्या असं सिंधुदुर्गाची नाट मोडू गेलो आहे सो. सिंधुदुर्गाबद्दल चांगलं सांग ना. सिंधुदुर्गात आमच्या असं चालतं, कोणी सांगितलंय? प्रत्येक ठिकाणी ओरड मारतं, शांत चित्तानं ऐकणारे सुद्धा लोक आहेत ना.
सगळं मजा आहे काय?
काय खोटं सांगतो रे, लाज नाही वाटत? नाही नाही, कोण चुकीचं? नाही चुकीचं, नाही चुकीचं. सिंधुदुर्गात आमच्या ह्याच्यापेक्षा चालतं म्हणून सांगतो. आणि ज्या देवगड देवगडमध्ये चंद्रकांत कदम बुवा किंवा तिरलोटकर बुवा, संतोष जोईल बुवा, पुजारे बुवा, हे एकापेक्षा विजय परब बुवा यांचे देवगडचे एवढी रत्न असताना सुद्धा काय सांगता, कुडाळामध्ये सगळे बुवा भारी असत. तुका लाज नाही वाटत? ज्या भूमीत जन्म, मातीत जन्म घेतलं त्या मातीबद्दल सर वेगळा काहीतरी सांगतो. कोणतो फोन येलो? त्याबद्दल आपण सांगतो नाही ना बुवाई. अरे आपण ज्या मातीत जन्म घेतलो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातीत तू जन्म केलंस, नुसती भगवी आता काढून किती ठेवलं, लाज नाही वाटत? ज्या भगवो खांद्यावर घेतलंस ना तो पेलू घेतला नाही ना, तर खांद्यावर घ्यायचो नाही, त्याचा वजा झाला तुका म्हणून बाजू करून. म्हणजे तू घेतलं कशाक सुरुवातीक? तर केवळ शायनिंग. त्या भगव्याचा अर्थ काय? भ म्हणजे भयरहित, ग म्हणजे गर्वरहित, ह्यो असा का? आणि शेवटतो वा भग वा, वा म्हणजे वासनारहित. यांना पेटीवर शपथ घेऊन सांगायची की आतापर्यंत लग्न झाल्यानंतर खंयच्या बाईकडे मी वर तोंड करून बघूक नाही म्हणून यांना शपथ घेऊन सांगायची.
जाम भरलेली आहे.
अरे एक नंबर तो सिंधुदुर्गातलो वासू बुवा तू, आणि तू माका सांगतो
काय या?
काय आहे, काय आता आता हे गुण सगळे मी सांगू शकते गुंडू सावंत, ह्याचे गुण काय आहेत ना, ह्याच्यात कोडी ते फक्त माका माहिती आहेत. तो मेलो असो ह्यो करमान मेलो ह्यो महाराज, ह्यो महाराज जो टेकलो हा
ऐकून ठेवा, ऐकून ठेवा.
ऐका.
हा.
नऊ रूपाने नऊ रूपाने रूपाने आली समोर, नवरात्रीला करू महिषासूर दैत्य मातला, महिषासूर दैत्य मातला, साऱ्या त्रैलोक्याचा धनी झाला. विश्व कल्याणा देवीने त्रिशूळाने असुर मरिला. दुर्गा माता दुर्गा माता ही माताई झाली, दुर्गा माता ही आरूढ वाघावर, नवरात्रीला करू देवीचा जागर. आई भवानी तुझी मायेचा सागर. ते रेकॉर्ड करतायत त्यांना चालू ठेव, जे रेकॉर्ड करतायत त्यांना सांगता की ह्या सगळा काय तर टाकू नको. मग टाकू नको असं सांगण्यापेक्षा ना आपण आपल्या जिभेवर लगाम ठेवलो असतो तर त्यांना सांगूची गरज लागत नाही. कारण हो एकदा व्हिडिओ केल्यानंतर तो एडिट करू, तेवढा कट करू, त्यांचा अख्खो दिवस जायत, लक्षात ठेवा बुवा. ए ए उगीच नाही ते रात्रंदिवस जागतात आणि युट्यूबवर टाकतात आणि तो एखादा शब्द कट करूसाठी त्यांना रात्रभर जागे राहून त्या एडिट करूचा लागता. कारण हा आमका काय गरज नाही, माझ्या मुखातून इलेलो प्रत्येक शब्द तुम्ही टाका, कारण टाकताना शब्दच तोलून मोजून टाकतो, लक्षात घ्या. त्यामुळे देवीची महती सांगतोय. मग त्यावेळेस आपण फक्त त्याच्यामध्ये केवळ मायबाप प्रेक्षक इथे आलेत म्हणून त्यांचं मनोरंजन करावं लागतं, लक्षात घ्या. करी जनतेला बेजार, भ्रष्टाचाराचा भस्मासूर, काय प्रमाद त्या लेकरांचा, होई अमानुष अत्याचार.
माता भगिनी व्हाव्या साऱ्या कणभर, माता भगिनी व्हाव्या साऱ्या कणभर.
नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर, नवरात्रीला करू देवीचा जागर.
थोडी पट्टी इकडे तिकडे होते कारण गजर नवीन आहे, थोडासा चेंज होते. आणि हे तुम्ही माझ्याबरोबर चाला ना,
गारटले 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 गारटले.
काय आला कोण गारटले नाही. नवी एक लक्षात घ्या, देवीवरचा गजर हा मी एक दोन वेळाच घेतलाय, त्यामुळे थोडीशी चेंज मध्ये पट्टी झाली. शेवटी माणूस आहे, चुका होऊ शकतात. इथे बसल्यानंतर काय परिस्थिती होती ते प्रत्येकाक माहिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळे होतं असं केव्हा केव्हा, कोण ह्याच्यातून सुटलेलो नाही, लक्षात घ्या. गर्व प्रत्येकाक हा, मी सोडणारो नाही तसो.
तुम्ही सोडू नका.
<laughs> गर्व प्रत्येकाक, गर्व प्रत्येकाक हा, लक्षात घ्या. ज्या श्रीकृष्णाने म्हणजे उचलायला छोटीशी बासरी घ्यायला त्याला दोन हाताचा आधार घ्यावा लागला, त्या श्रीकृष्णाने अख्खो गोवर्धन पर्वत आपल्या करंगळीवरती उचलून घेतलं, हे पण विसरून चालणार नाही, लक्षात घ्या, बरोबर ना. त्यामुळे आपण मी म्हणजे कोण मोठं लागान गेले अशातलो भाग नाही. चांगदेवान चौदाशे वर्ष तपश्चर्या केली, तेका वाटलं काय की माझ्यासारखं तपश्चर्या करणारं दुसरं कोण नाही, कारण त्याच्या नजरेमध्ये एवढी ताकद होती की तो तपश्चर्येत बसलो ना की लोक प्रेत आणून टाकायची, आणि न तपश्चर्येतून उठलो की नजर पडली की प्रेत जिवंत व्हायची, एवढी ताकद त्याच्या नजरेमध्ये होती. चांगदेव तपश्चर्याला बसला होता आणि समोर प्रेतांचा खच पडला होता. तिकडून निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताई जात होती. मुक्ताई म्हणाली, हा प्रेतांचा खच कशाला? कुणीतरी सांगितलं चांगदेव केव्हा तपश्चर्येतून जागा होते याची वाट पाहते, कारण प्रेत जिवंत होणार आहेत. मुक्ताई म्हणाली, एवढंच ना, उठा मड्यानं वाटेला लागा. काय चमत्कार! त्या सात आठ वर्षाच्या चिमुरडीने सांगितलेला शब्द प्रेताने ऐकलं आणि जिवंत होऊन सगळं मैदान खाली झालं. चांगदेव जेव्हा तपश्चर्येतून उठला तेव्हा चांगदेव म्हणतोय की आज कोणी मेलच नाही का? कुणीतरी सांगितलं की छोटी मुक्ताई आली, ती म्हणाली उठा मड्यानं वाटेला लागा, आणि प्रेत जिवंत झाली. चांगदेवाने पत्र लिहायला घेतलं त्या मुक्ताईला, आशीर्वाद लिहायला गेला, लेखणी मागे घेतली का तर माझ्यापेक्षा छोटी वयाने असून सुद्धा प्रेत जिवंत करण्याची ताकद तिच्यामध्ये, मग आशीर्वाद कसा लिहावा. नमस्कार लिहायला गेला तर माझ्यापेक्षा काही वर्षाने छोटी आठ नऊ वर्षाची चिमुरडी, तिला नमस्कार का करू मी, म्हणून त्याने पेन मागे घेतलं आणि कोरो कागद पाठवले. तेव्हा मुक्ताई म्हणाली, अरे चांग चांगदेव म्हणाला चांगदेवाला मुक्ताई म्हणाली, अरे चांगदेवा चौदाशे वर्ष तपश्चर्या केली पण आयुष्यात कोरो तो कोरो राहिलोस, तशी याची परिस्थिती आहे. पंचवीस तीस वर्ष भजन केल्यान पण त्या देवीबद्दल एक शब्द सुद्धा देऊ शकला नाही, ही त्याची कमतरता. का तर माझ्यासारखं दुसरो शानो कोण नाही, होच प्रकार फक्त बस. माझो आवाज पहाडी. दुसऱ्याक जेव्हा सांगता ना बुवा तू पाठी बांधलं स्वतःच्या नावाने स्वयंघोषित, तसं तू स्वयंघोषित पहाडी आवाजाचो असस. आता तू फक्त अभंगावक्त बोलान बघ बस, मग बघूया बारी कशी सरता ती. तुम्ही सगळे घरात गेलात तरी चालात, बारी सर फक्त युट्यूब बोलो शेवटपर्यंत होयो. आणि युट्यूबला बारी जर टाकलात, ऐका सांगतो तुम्हाला, माझी बारी जर टाकलात तुम्ही तर संपापर्यंत तुमका रवाचा लागता, कारण ह्यो अभंगात जर काय बोललो तर मी गवळणीच्या अगोदर तितक्या फेडूनच मी भजन संपून जाणार.
सकाळ झाली तरी चालत.
हा
आम्ही जात नाही, आम्ही लोलावताव. सकाळ झाली तरी चालत.
ए बुवा सावंत ब्रँड जप.
असू दे, जिथे विषय गंभीर तिथे सावंत खंबीर.
गंभीर हा? एक नंबर.
एक लक्षात घ्या, हे कलियुग आहे, इथे चांगल्याच्या मागे कोण जात नाही. मगाशी चांगले ना खोट्याच्या मागे जातात. तो सांगता खोटा पुढे येईला.
सावंत ब्रँड गंभीर.
तुमच्या घरात तुमच्या घरात एक लिटर दूध असत ना दूध, तर ता विकूक दुसऱ्या दिवशी सकाळी तुमका प्रत्येकाच्या दारार फिरायचा लागत.
विषय गंभीर सावंत ब्रँड गंभीर.
पण तुमच्या घरात दारू असत ना तर तुमच्या घराकडे लाईन लागतली, लक्षात घ्या. ह्या कलियुग म्हणतात त्याका.
सावंत ब्रँड गंभीर.
ब्रँड ब्रँड आहे ना, शहाण्णव गुळी, ह्यो पण काय कमी नाही, ह्यो पण ब्रँड हा.
शहाण्णव गोळी सावंत ब्रँड.
लोको एका कसो मारता सावंत ठोको,
हो, एक नंबर शहाण्णव गोळी
काय गेली?
काय घातलं ना तर बघा, घातलं ना तर बघा.
सावंत ब्रँड गंभीर.
ह्यो म्हशीचो व्यापारी वाटता बघा. आमच्याकडे हेडो म्हणतात त्या हेडो. मगाशी सांगत होतो तीस हजार द्या, काय माझ्याकडे नंबर आहेत कर्नाटकचे, म्हणतात तीस हजार रुपयात, कारवारचे तीस हजार रुपयात.
कारवार कारवार
तुका व्हाया तुका व्हाया का?
यांचा झाला.
अरे तू, मी काय म्हणतोय एक लक्षात घ्या. आता पूर्वी सिंगल सिंगल वाऱ्या चालायच्या, आता ट्वेंटी ट्वेंटी आले आणि पाच सहा वर्षांनी ना टेन टेन येतले. मंडळी घेऊन यायची नाही, दोन बुवा पेटी घेऊन येतले आणि त्याच्यानंतर पाच सहा वर्षांनी फाय फाय येतली. पेटी आणायची नाही, तबला नाही, पकवाजोल्याने कोण नाही, बुवा येताना दोन दांडे आणतले तिरपळणीचे नाही तर सावरीचे, एकामेकाचा बॅकग्राऊंड सुजवायचा, वाटेक लागायचा, बस अशीच सामने होणार ना. त्यामुळे आणि दहा वर्षांनी या तुमच्या तरुण पिढीक सांगते, हो सांगता ना की लग्न होऊची बाकी आहेत, आणि दहा वर्षांनी तुमका लग्न हे प्रकार आपल्या मुलांका टीव्हीवर दाखवतो लागतो लागतो. हेका लग्न म्हणतात. लग्न बिग्न आता विषय सोडूनच द्या तुम्ही.
बुवांका मंगलाष्टका बोलवायचा आहे.
तुमची भाषा जरा वेगळी पडता का हो? आमका काय समजणार नाही. शेवटचं कडवं घेतो मी. असा कसा हा असा कसा आला हा जमाना, जो तो म्हणे स्वतःला शहाणा.
सारी विसरून नाती गोती, झाला जो तो पैशाचा दिवाना. सारी विसरून नाती गोती, झाला जो तो पैशाचा दिवाना. यावे शरण, यावे शरण शरण तव चरणी, यावे शरण तव चरणी सत्वर. आई भवानी मायेचा सागर.